आज लाईव्ह येण्याचा योग आलेला आहे. फार वेळ नाही माझ्याकडे, एक 20-25 मिनटं आहेत, पण आज एक दिवस पण महत्त्वाचा आहे. I hope तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित ऐकू येतो आहे. नसेल ऐकू येत तर मला कळवा. आजचा दिवस महत्त्वाचा या कारणाने आहे की आज लक्षाचा, आज पुण्यतिथी आहे लक्षाची. लक्ष्मीकांत बेर्डे अर्थात कुणाला माहीत नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. पण मला स्वतःला लक्ष्मीकांत बेर्डे म्हणायला खूप आवडत नाही म्हणण्यापेक्षा ना अंतर वाटतं की लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे असं कोणतरी की आउट ऑफ रीच, की आपण तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही. पण तेच जर लक्ष्या म्हणलं ना की असं वाटतं की कोणत्याही क्षणी खांद्यावर हात टाकेल आणि म्हणेल अरे कर रे, काही होत नाही. तर लक्ष्मीकांत म्हणजे एकही दिवस असं जात नाही खरं सांगायचं तर, की जेव्हा लक्षाची आठवण येत नाही. काही काही लोकं आहेत की ज्यांची आठवण पुसून काढणं शक्य नसतं. त्याच्यापैकी एक लक्ष्मीकांत बेर्डे, लक्ष्या. माझा किस्सा म्हणजे काय सांगायचं एवढंच होतं की लक्ष्या ज्या दिवशी गेला त्या दिवशीच्या दुसऱ्या दिवशी आमचा पेपर होता इंजिनिअरिंगचा. आणि या दिवसामध्ये जे इंजिनिअरिंगला असेल त्यांना माहिती असेल की सेमिस्टर चालू असते या दिवसांमध्ये. आणि माझी तिसरी सेमिस्टर होती आणि लक्ष्या गेल्या आणि दुसऱ्या दिवशी पेपर होता. खरं सांगायचं तर मला जड गेलं पेपर लिहायला, कारण की इतकी ती बातमी एवढी अचानक आली होती आणि तेव्हा मी नुकतंच नाटकात वगैरे काम करू लागलो होतो, नाटकासाठी काम करू लागलो होतो. आणि नाटक करणाऱ्यांना माहिती आहे की लक्ष्मीकांत बेर्डे लक्ष्याची पातळी कुठल्या लेवलला आहे. त्यामुळे ते असतंच ना डोक्यात की एकदा कधी ना कधी याच्याबरोबर काम करायचं आहे. तसं लक्ष्मीकांत बेर्डेवर एकदा लक्षाबरोबर काम करायचं नाटकात. अर्थात ते राहून गेलं, पण ती बातमी इतकी शॉकिंग होती म्हणजे की पेपर लिहायला जड गेलं. अजूनही आजही आता माझ्या मित्रांमध्ये जेव्हा मी बसतो हे करतो, लक्षाचा विषय निघतोच निघतो. म्हणजे असं मी सांगितलं ना, असा एकही दिवस जात नाही जेव्हा लक्षाची आठवण येत नाही. मग एखादा डायलॉग असेल, एखादा किस्सा असेल, एखादा चित्रपट असेल, काही बाकी काही नसलं तर टूर टूरमधलं वाक्य असेल एखादं, किंवा शांतेचं कार्टमधलं वाक्य असेल, या ना त्या कारणाने लक्षाची आठवण ही येतेच.
लक्ष्या नाही आता हे म्हणणं चुकीचं आहे. मला वैयक्तिक ते पटत नाही की लक्ष्या आता नाही आहे. It's wrong. लक्ष्या आहे. फक्त असं आहे आता की लक्ष्या एक अशी पोकळी सोडून गेला आहे की ती पोकळी आता भरून काढता येत नाही आहे, असं झालं आहे. लाईव्ह जे आहेत, जे आलेले आहेत, त्यांनी मला आवाज माझा नीट येतो ना तेवढं फक्त सांगा, कारण की मी हेडफोन्स नवीन लावलेले आहेत, त्यामुळे आवाज येत नसेल तर मला ते सांगा नक्की. तर आज मी लक्षाची आठवण म्हणून एक थोडं लिहिलं होतं, ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. सहज जे मला सुचलं ते मी लिहिलेलं आहे. I hope तुम्हाला आवडेल. येतोय आवाज ना? Thank you, thank you very much. तुम्हाला हा 2 मिनटं फक्त वाचून दाखवतो. ओके. पत्रसारखं आहे, पत्राच्या ह्याच्यात आहे की प्रिय लक्षा, आज म्हणे तुझी पुण्यतिथी आहे. लोकांना भावनांचं गणित येत नाही, कारण एकही दिवस असा जात नाही जेव्हा तुझी आठवण येत नाही. आनंदाचा क्षण असो वा दुःखाचा, तुला विसरता येत नाही. एक भयाण सुमसान शून्य पोकळी आहे आता माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात, जिथे फक्त तुझी जागा आहे. मी रोज दार ठोठावत विचारतो की माझा लक्ष्या इथे आहे का, पण आतून कुठलाच आवाज येत नाही. लोक म्हणतात तू गेलास. खरंच? मग त्या पोकळीत कोण आहे? मला माहिती आहे तू अजून तिथेच आहेस आणि तो तूच आहेस, तूच आहेस. जोपर्यंत माझी स्मृती माझी साथ सोडणार नाही तोपर्यंत मी रोज तुझ्या दारावर येणार, दार वाजवणार आणि विचारणार, माझं लक्ष इथेच राहतो का? तू जेव्हा कधी ह्या पोकळीचे दार उघडशील तेव्हा मी बाहेर उभा असलेला तुला दिसेन. एकतर ही पोकळी भरून येईल किंवा सगळे मनच पोकळी होऊन जाईल. हे असं अर्ध्या वाटेत सोडून जाणं मला नाही पटत. मला खरंच पटत नाही आणि येतही नाही. खूप बोललो. तुझी आठवण आली की डोळ्यांच्या कडांना ओल फुटणं थोपवता येत नाही. काय करू? सगळं विसरता येतं, तुला विसरता येत नाही. लक्षा, तुला विसरता येत नाही. एक सांगतो लक्षा, तू हवा होतास, तू हवा होतास. तुझा Rohit Bapat. आणि लोकांसाठी तू कितीही लक्ष्मीकांत असलास तरी मला माहिती आहे की माझ्यासाठी तू फक्त लक्ष्या आहेस, की जो कुठल्याही क्षणी माझ्या खांद्यावर हात टाकून म्हणेल, असू दे रे, काही होत नाही, तू लढ. असो.
तर असा हा लक्ष्मीकांत बेर्डे माझ्यासाठी काय होतं हे सांगणं कठीण आहे खरं सांगायचं तर. आणि मी जे आत्ता काही वाचून दाखवलं ते खरं आहे. It is true. एक पोकळी सोडून जातात ना माणसं, तसं झालं आहे की काही खरं तर आपला काही सांगोवांगी संबंध नाही ना, आपले नातेवाईक असतात ना, आपली रोजची ओळख असते. बरं, आपण असे कोणीच लागून नाही गेलो, आपण तर सामान्य आहे की आपली ओळख पण असेल वगैरे, असं काही नाही. पण काही लोकं खूप आपली वाटतात. त्याच्यापैकी एक लक्ष्मीकांत बेर्डे लक्ष्या म्हणून म्हटलं, मला ते लक्ष्मीकांत बेर्डे म्हणायला सुद्धा नको वाटतं, कारण की तो माझा लक्ष आहे, आपला लक्ष आहे, म्हणजे काय. बाकीचे आर्टिस्ट आहेत, चांगले आहेत, पण एक अंतर जाणवतं. लक्षात तसं अंतर नाही जाणवत. एकतर मनस्वी स्वभाव, स्वभाव मनस्वी भयंकर. मला अशी माणसं आवडतात, मनस्वी माणसं आवडतात. काही प्रमाणात मीही तसाच आहे, त्यामुळे मलाही कदाचित माणसं आवडत असेल की जी मनस्वी आहेत, जी बिनधास्त आहेत, जे घाबरत नाहीत ना स्टेजवर यायला घाबरतात, ना वाक्य म्हणायला घाबरतात, ना डायलॉग म्हणायला, ना ॲडिशन घ्यायला घाबरतात. आता तुम्हाला मी सांगतो, मी लेखक आहे म्हणून, शांतेचं कार्टं असो, नाहीतर टुरटूर असो किंवा धडाकेबाज कुठलाही पिक्चर असो, आता बनवाबनवीमध्ये सारखं सारखं त्याच झाडाच्या मागे काय आहे, किंवा मग शांतेचं कार्टमध्ये टार्झनची एवढी मांडी, एवढी झाडं, झाडं कुठली मांडी कुठली कळतच नव्हती वगैरे वगैरे. म्हणजे हे जे काही डायलॉग्स आहेत ना, किंवा हे जे आहेत ना, हे या ॲडिशन्स आहेत, हे त्या त्या कलाकाराला सुचलेले असतात. Hello Tejaswini, hello Samata, thank you, thank you for coming. आजचा कार्यक्रम, आजचा वेळ पूर्ण लक्षासाठी आहे. आज त्याचा दिवस आहे. आणि ज्यांनी पाहिलं असेल, आता कसं आहे, आता लाईव्ह तर शक्य नाही आहे, पण मी म्हणेन की तुम्ही 100% लक्षाचे सगळे चित्रपट पहा, नाटकांचे व्हिडिओज आहेत ते पहा, शांतेचं कार्टं पहा. तो जो उत्स्फूर्तपणा आहे ना, प्रचंड एनर्जी, माणूस एवढी एनर्जी आणायचं कुठनं मला हेच कळत नाही. आमच्यासाठी, कलाकारांसाठी हे शिकण्यासारखं आहे. आणि वागणं असो, बोलणं असो, एक मिश्किल हसणं असतं ना, मिश्किल हसणं असतं. बरं, ही मंडळी एकदम सामान्य बॅकग्राऊंडमधनं आलेली आहेत, पार्श्वभूमी यांची काही खूप मोठी होती किंवा असं काही नाही, खूप सामान्य याच्या. आणि त्यांनी एका इंटरव्ह्यूत सांगितलं होतं की गणपतीची नाटकं करत करत वगैरे आम्ही असे पुढे आलेलो आहोत. तिथून या पातळीवर येणं आणि नंतरचं आयुष्य खडतर, खडतर इन the sense आर्थिकदृष्ट्या नाही, पण विदूषक नंतर विदूषकचा परिणाम लक्षावर झाला हे मान्य केलं पाहिजे. आणि त्यानंतर तो खचला. आम्हाला कधी कधी गंमत वाटते की कसले कसले भंगार चित्रपट लोक बघायला जातात, पण त्यावेळी विदूषक लोकांना आवडला नव्हता. म्हणजे लोक लक्ष्मीकांत बेर्डेला एक सिरियस नट म्हणून बघायलाच तयार नव्हते. हे किती जिव्हारी लागणार आहे मी सांगतो तुम्हाला. आता मी काम करतो, या क्षेत्राशी निगडीत आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. उद्या जर जसं ग्रेसवरती एक ठप्पा लागला होता ना की काय म्हणतात त्याला, दुर्बोध किंवा तू फक्त याच पद्धत, I mean तो एक ठप्पा लागला की नाही, आर्टिस्ट कलाकार आहे, अभिनेता आहे, विनोदी अभिनेता, विनोदी नट मग असं नसतं. नट हा नट असतो, तो विनोदी आणि हे वगैरे असं काही नसतं. आणि ज्या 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 लोकांना संशय आहे ना की लक्ष्मीकांत बेर्डेनी कॉमेडीच करावी, सिरियस वगैरे करू, म्हणजे लोकांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे आणि माझ्या मते त्यामुळे लक्ष्या थोडा खचला जास्त की अरे असं काय, मी एवढं ते तर मनस्वी असल्यामुळे मनाला थोडं जास्त लागून घेतात लोक, मनस्वी असतात ते, पण असं घडतं. हां, तर ज्यांना ज्यांना प्रश्न आहे की सिरियस, मी एक सीन सांगतो तुम्हाला, तो सीन जाऊन बघायचा. तुम्ही नक्की मला प्रॉमिस करा की ज्यांना ज्यांना डाऊट आहे की लक्ष्मीकांत बेर्डे खरोखरीच सिरियस रोल करू शकतो का. Hello, how are you? Thank you for coming live Meenakshi. तर हमाल दे धमाल नावाचा एक चित्रपट आला होता. हमाल दे धमालमध्ये एक सीन आहे की जिकडे तो त्याला सिनेमात घेतलं जातं, तो मोठा होतो आणि एका पॉईंटला तो फ्रस्ट्रेट होऊन कुठल्या तरी पार्टीमधनं दारू पिऊन घरी येतो. ते घरी आल्यानंतरचा जो सीन आहे ना, की अंधार आहे, कॅमेरा आतून लावलेला आहे रूमच्या, दारू उघडून आत येतो आणि तो पुढचा जो सीन आहे तो तुम्ही 100% बघा आणि मग मला सांगा की सिरियस रोल माणूस करू शकतो की नाही करू शकत. हिंदी चित्रपटांमध्ये केवढी अशक्य लेव्हलची कामं, म्हणजे आता हे लोकं खूप म्हणतात की हे सारखं नोकराची आणि याची त्याची कामं वगैरे करतात, मराठी हे वगैरे वगैरे. तो मुद्दा अलाहिदा. तुम्हाला रोल लक्षात ठेवण्याजोगा आहे की नाही एवढं फक्त मला सांगायचं. Hello Bhagyashree, hello, thank you for coming live. Role तुमचा लक्षात राहण्याजोगा आहे की नाही, that's the main question.
मी तेच सांगतो की मी त्या क्षेत्रातला आहे, मला माहिती आहे. भले तुमचा 5 मिनिटाचा रोल असो, पण तुम्ही लक्षात राहता की नाही राहत, हा मुद्दा आहे. मैंने प्यार किया हा लक्ष्मीकांत बेर्डेचा पहिला हिंदी सिनेमा आणि भाग्यश्री पटवर्धन यांच्या, म्हणजे <laughs> नाही आत्ता लाईव्ह ते नाही, भाग्यश्री म्हणजे सांगलीच्या घराण्यातलं, त्यांच्या ओळखीने या सिनेमामध्ये काम मिळालं होतं. आणि मैंने प्यार किया तुम्ही कितीही वेळा बघा, किती वेळा बघा, त्यातला एक सीन आहे ना, एक सीन जो खरं तर खोटा होऊ शकतो. ज्यांना ज्यांना ॲक्टिंग माहिती आहे त्यांना मी सांगतो की खोटी ॲक्टिंग वाटू शकते असा एक सीन आहे मैंने प्यार कियामध्ये. कुठला माहिती आहे? दोन सीन आहेत, दोन सीन आहेत की जिकडे लक्ष्मीकांत बेर्डेचं ॲक्टिंग स्किल्स ज्याला म्हणतो ना, प्युअर ॲक्टिंग स्किल्स, ते दिसतं. बाकी टाइमपास वगैरे ते सगळं सोडून द्या, ते मी ते नाही म्हणत आहे. दोन सीन आहेत. एक, <clears throat> जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे सलमान खानच्या वडिलांचं काम ज्यांना केलं त्यांना म्हणतो की झूठ बोलते हो, आप बहुत प्यार करते हो प्रेम से. आणि मग तो वडील जो असतो ना, म्हणजे तो त्याला सारखं म्हणत असतो की भेटायला या, भेटायला या. आणि मग तो त्याला एक कानाखाली देतो नोकराला असं म्हणून. लक्ष्मीकांत बेर्डे म्हणतो की तुम्ही मला नाही मारत आहे, तुम्ही आतमधनं रडताय. तो सीन एकदा पहा की बहुत प्यार करते हो प्रेम से. आणि मग त्याच्या पुढे त्याचे डायलॉग्स आहेत बरं का, आणि प्रॉपर सिनेमॅटिक डायलॉग्स आहेत की कीव येते तुमच्याकडे बघून मला, की जे आतनं रडतंय वगैरे, ते हे मला नाही मारलं आहे, हे ते आतनं रडतायत म्हणून. आणि मग नंतर जाऊन सांगतो का त्याची जी हिरोईन दिली आहे त्याला ती, की चल आपण दुसरीकडे जाऊया, तिकडे नको राहायला, आपण या घरात नको राहायला. तो सीन एक बघा. त्याच्यानंतर त्याच्या अलीकडे जेव्हा सलमान खानला तो परत बोलवण्यासाठी की तू घरी चल म्हणून येत असतो, तर तिकडे जाताना ना त्याला एक वाटेत गावात गेल्या गेल्या एक हिजडा किंवा तृतीयपंथी माणूस जो आहे तो तिकडे त्याला भेटतो. आणि तो त्याला सुरुवातीला त्यांनी डावललेलं असतं, असंच बगल दिलेली असते. आणि जेव्हा सलमान खान म्हणतो की मी नाही येणार परत, मी इथेच थांबणार, तेव्हा ते निघतो आणि तो तृतीयपंथी परत त्याला भेटायला येतो आणि मग त्याला तो पेन बिन सगळं काढून देतो. आणि त्याच्यानंतर 2-3च डायलॉग्स आहेत, असं फार नाही आहे, सीन छोटा आहे तो, पण तो सीन एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ॲक्टिंग स्किल्स काय असतात, इमोशन्स कशाला म्हणतात. प्रचंड इमोशनल सीन आहे तो आणि तो लक्षात राहतो, तो लक्षात राहतो. मी म्हणून म्हटलं ना की असं नाही की तुम्ही पूर्ण वेळ काम केलं पाहिजे, तसं नाही आहे, थोडंसंच असू दे पण तो लक्षात राहायला पाहिजे. तसं लक्षाची कामं आहेत. हिंदी याच्यातली सुद्धा रोल्स आहेत, प्रॉपर रोल आहेत, नाही असं नाही, पण अशक्य talented artist. It's a loss. मला स्वतःला भरपूर, म्हणजे मला स्वतःला खूप वाईट वाटतं की तो माणूस आज आपल्यात नाही आहे. लक्ष्या हवा होता. भले मला बरोबर काम करायला मिळालं असतं, नसतं मिळालं, तो आपल्या नशिबाचा भाग झाला. पण त्याचं अवेळी जाणं लक्षाचं ना, हे इंडस्ट्रीसाठी सुद्धा वाईट आहे. म्हणजे झालं असं की सगळी ही जी माणसं होती ना नाटकात काम करणारी, ही सगळी गेली. आत्ता मध्ये हे सुद्धा बेर्डे, मग त्यांचं नाव विसरलो, लक्षात येईना पटकन, मोठे बंधू ते पण गेले. म्हणजे ही जी जाणकार अनुभवी लोकं आहेत ना, ही सगळी गेली. आणि ही सगळी मनस्वी लोकं, म्हणजे मी बिघडले स्वर्गाचं दार नाटक बघितलेलं आहे, लाईव्ह बघितलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की काय लेवलचं आहे. पण नुसतं व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे तो सुद्धा बघताना इतकं आपल्याला जाणवतो की अरे हा माणूस काय करतोय. बरं, काम करणं म्हणजे धुवून काढणं, असं नाही की डिरेक्टरनी सांगितलं आहे <laughs> काम केलं, हां, धुवून काढायचं. सुधीर जोशी, त्याच्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे, आणखीन आपला पळशीकर, राजा गोसावी, त्यांचं राजा गोसावींचं आठवण आली म्हणून सांगतो, त्यांचं सौजन्याची ऐशी तैशी नावाचं नाटक आहे, त्याचा व्हिडिओ अवेलेबल आहे, तो एकदा पहा तुम्ही. ही फार मोठी मोठी लोकं गेली मधल्या काळात. मोहन गोखले असे की खूप लवकर गेले, तेही अजून पण लक्ष्या एक मात्र माणूस असा आहे की जो मला वैयक्तिक खूप वाईट वाटलं. Ravindra Berde, yes, Ravindra Berde, sorry, thank you. मोठी लोकं गेली, ही जाणकार लोकं. आणि आता झालं आहे असं ना की आता सांगणारं कोणी नाही आहे. आता हेही खरं आहे की ऐकणारे पण कोणी उरले नाही आहेत. <laughs> ऐकणारेसुद्धा आम्ही बघत असतो, कारण की ऐकणारही कोणी फारसं उरलं नाही आहे, पण सांगणारी लोकं पण कमी झाली आहेत, की ज्यांचे पाय धरावे जाऊन असे लोकं पण कमी उरले आहेत. लक्ष्या हवा होता एवढं मात्र नक्की. माझ्याकडून, या आपल्या चॅनलकडनं आपण आठवण काढत राहूच. मी म्हणलो तसं एकही दिवस जात नाही की ज्या लक्ष्याची आठवण येत नाही. एक तर आम्ही डायलॉग तरी माझं बरं, आमच्या घरी झालं आहे काय, आम्ही सगळेच लक्ष्याचे फॅन आहेत. आमच्या घरी माझे मित्र सगळे लक्ष्मीकांत बेर्डे एकदम टोटल फॅन. आणि पिक्चर आणि नाटकं एवढी बघितली आहेत की त्यातले डायलॉग हे आम्ही रोजच्या व्यवहारामध्ये संभाषणात वापरतो. म्हणजे <laughs> इथपर्यंत आम्ही हे करायचो. म्हणजे समजा साधं असं जरी कोणी म्हणलं ना की अरे दुकानात जाऊन मी हे पटकन घेऊन येऊ का, तर आम्ही लगेच हो ॲज सून ॲज सून. <laughs> म्हणजे हा ॲक्च्युली हा डायलॉग आहे नुसतं ॲज सून ॲज सून जाईल सगळं धुवून तेव्हा कळेल.
पण ते इतकं अंगवळणी पडलं आहे ना की ते डायलॉग्स म्हणजे इतकं ते भिनलं आहे, त्यामुळे तो एकही दिवस असं जात नाही जेव्हा लक्षाची आठवण येत नाही. आणि त्याचे सिनेमे पहा, चित्रपट पहा आणि अभ्यास करा. माझं म्हणणं आहे की अभ्यास करा. सारखं ते कॉमेडी आहे, मलाही माहिती आहे की आपण एंटरटेनमेंटसाठी बघतो, पण तो माणूस रिॲक्ट कसा करतो, जे लोक ज्यांना आवड असेल या अभिनय क्षेत्राची वगैरे, त्यांना की रिॲक्ट कसं होतो माणूस. शेवटी ॲक्शन रिॲक्शन आहे. आम्ही पण हेच शिकवतो की एक माणूस काहीतरी करतो, त्यावर दुसरा प्रतिक्रिया देतो, मग प्रतिक्रियेची प्रतिक्रिया येत जाते आणि असं संभाषण. पण हे एकदा पहा, विदूषक एकदा पहा. विदूषक तर आता वेळेचा खरं प्रश्न आहे कसं मला माहीत नाही, पण विदूषक या सिनेमावरती वेगळं बोललं गेलं पाहिजे खरं तर, की तो सिनेमा त्या काळी लोकांना कळला नाही तर दुर्दैव, आणि तिथून पुढे सगळं तो उलटा प्रवास सुरू झाला, नाही असं नाही. पण विदूषक चित्रपटामध्ये काही सौंदर्यस्थळं मी अशी दाखवू शकतो की जी आज जर तो चित्रपट आला असता ना तर आपोआप लोक, रादर आजकाल लोकांनी त्याला चांगला प्रयोग म्हणून बघितलं असतं. जुने चित्रपट बघितले की सुदिंग सुदिंग वाटणारच, सुदिंग वाटणार. याचं कारण सांगूया, माझा स्वतःचा अभ्यास आहे की हे सुदिंग का वाटतं. एकतर असं आहे की आजकाल काय झालं ना, सगळं फास्ट झालं आहे, फास्ट, कोणाला उसंतच नाही आहे. म्हणजे स्क्रीन प्लेसुद्धा जर तुम्ही बघितले ना, मी खूप टेक्निकल सांगतो हे चित्रपटातलं, पण तरी स्क्रीन प्ले जरी बघितला ना, तो इतका फास्ट असतो. मग माझ्यासारख्या माणसाला जो थोडा ओल्ड स्कूल टाईप आहे त्याला मला असं की अरे गोष्ट फुलू तरी दे थोडी, थोडं खुलू तरी दे, थोडं त्याला वेळ तरी मिळू दे बघणाऱ्याला रजिस्टर व्हायला की हे कॅरेक्टर काय आहे. ते रजिस्टर व्हायच्या आत दुसरा सीन झालेला असतो. ही पहिली गोष्ट की फास्ट झालं आहे, तो ठेहराव नाही आहे. तो सिनेमा बनवणाऱ्यांमध्ये पण नाही आहे, I am very sorry to say, आणि तो सिनेमा बघणाऱ्यांमध्ये पण नाही. तो ठेहराव नावाचा विषय नाही. आणि दुसरी गोष्ट जी चॅनलमध्ये पण मी इतर वेळी बोलतो, नाही असं नाही, आणि जी माझी तक्रार आहेच दरवेळेस, आणि आजच्या पिढीमध्ये आणि इथून येणाऱ्या पिढ्यांमध्ये तर आणखीनच मला तक्रार आहे, ती म्हणजे the loss of innocence. तो जो भाबडेपणा आहे ना, तो भाबडेपणा कुठेतरी निघून गेला. साधेपणा, भाबडेपणा, तो भाबडेपणाच उरलेला नाही आहे.
ना गोष्टींमध्ये उरला आहे, ना लिखाणात उरला आहे, ना डायलॉग्समध्ये उरला आहे. म्हणजे तो भाबडेपणा नाही आहे बरं. आणि भाबडेपणाचा अर्थ असा नाही की बाळबोधपणा आणि साळसूदपणा, तसं नाही आहे. भाबडेपणाचा अर्थ फक्त एवढाच आहे की जे काही आहे ते प्रामाणिकपणे आणि 100% आणि पूर्णपणे आहे, याचा जराही विचार न करता की लोकं मला काय म्हणतील. म्हणून आपण लहान मुलांना भाबडे म्हणतो ना, इनोसंट म्हणतो त्यांना. ते विचारच करत नाहीत लोकं काय म्हणतील. त्यांना जे मनापासून 100% वाटतं ते ते करतात आणि मोकळं होतात आणि ते दिसतं, ते समोर दिसतं. बरं, स्क्रीन, कॅमेरा या गोष्टी अशा आहेत ना की ज्याच्यावर लपून राहत नाही. कुठली गोष्ट भाबडेपणाने केली आणि कुठली गोष्ट नाही केली हे समोर दिसतं. आता आठवण निघाली म्हणून खूप खूप दिवसांनी एक डाव धोबी पछाड नावाचा चित्रपट आला होता की तो त्या पद्धतीचा की शांतपणे तुम्ही बघू शकता 10 वेळा, तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार. आता आणखीन एक खरं तो चित्रपट मला खूप आवडतो आणि त्यातले डायलॉगसुद्धा आम्ही रोज वापरतो हा, कायद्याचं बोला म्हणून. आता ते ॲज अ ॲक्टर म्हणून मकरंद अनासपुरेबद्दल लोकांची खूप मतं आहेत, ती गोष्ट वेगळी, पण तो चित्रपट धमाल आहे आणि त्यातले डायलॉग्स म्हणजे मला तर चित्रपटच्या चित्रपट पाठ आहे, म्हणजे सगळ्यांच्या डायलॉग सकट तो सिनेमा पाठ आहे मला सगळा. जसं शांतेचं कार्टं अख्खं नाटक पाठ, कुठूनही कधीही सुरुवात करून तयार आहे. पण तसं आहे, तो भाबडेपणा आहे त्याच्यामध्ये. आपल्यालाही माहिती आहे की हे खोटं आहे म्हणून, सगळ्यांना माहिती आहे खोटं आहे, आणि तरीही ते करत राहणं हे स्किल असतं ॲक्टरचं. हे आम्हालाही माहिती आहे की आम्ही जे करतोय ते खोटं आहे, आम्ही जे दाखवणार आहोत ते खोटं आहे, पण समोरच्याला ते खरं वाटणं की अरे खरंच असं होऊ शकतं, या पॉईंटपर्यंत नेऊन सोडणं हे कलाकारांचं कसं बसतं. असो, पण लक्ष्याची नाटकं बघायला आपल्याला फार मिळाली नाही, हे आपलं दुर्दैव. पण असो असो, जे काही असेल ते. मी अनेकदा म्हणतो, मी लिहिलं पण आहे याच्यावरती की जगात दोन माणसं आहेत की ज्यांना प्रत्यक्ष भेटायचं माझं राहून गेलं, आणि आज न उद्या जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा मी देवाला पण सांगेन की मला दोन माणसांना भेटायचं आहे, एक पु ल देशपांडे आणि एक लक्ष्या. पुलंचं मी विचारणारच, मी हे आहे की आपण पुढे काय होईल न होईल वेगळी गोष्ट, पण देवा या दोन माणसांना भेटायचं आहे, पुलंना भेटायचं आणि लक्ष्याला भेटायचं आहे. या दोन माणसांना प्रत्यक्ष भेटायचं राहून गेलं. लक्ष्याला किमान बघितलं तरी, पुलंना तर बघायचीही कधी संधी मिळाली नाही. आणि आपण, मी म्हणलं, आपण इतके सामान्य लेवलला असतो ना की हे इथपर्यंत कोणी ओळखी पण नाही. बरं, आपलं सालं दुर्दैव पण असं आहे ना, म्हणजे नशिबाला कधी कधी काय बोलावं कळत नाही.
आपलं तर दुर्दैव पण नशीब पण इतकं भंगार आहे की आपण त्यांच्या ओळखीच्या लोकांनाही ओळखत नाही. <laughs> म्हणजे त्यांच्या ओळखीच्या ओळखीच्या लोकांनाही आपण ओळखत नाही. त्यामुळे आपलं कधी लांबनही संबंध येत नाही. एकदम ते उर्दूत म्हणतात ना, एहसास होतो की आपण अगदीच सामान्य होतो. म्हणजे असो, पुन्हा एकदा आपल्याकडून, आपल्या या चॅनलकडून, आपल्या कुटुंबाकडून लक्षाला, लक्ष्मीकांत बेर्डेला खूप खूप काय सांगू, श्रद्धांजली. लक्ष्या हवा होता हे तितकंच खरं आहे, लक्ष्या आहे हेही तितकंच खरं आहे. आणि लक्षाची जागा कोणीही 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 घेऊ शकणार नाही हे तर त्याहून जास्त खरं आहे. तुमची रजा घेतो, मला आता दुसरीकडे जायला लागणार आहे. पण लक्षाचे सिनेमे बघत राहा, शिकत राहा, आणखीन आपण गप्पा मारतच राहू. Thank you. जे जे लाईव्ह आले होते त्यांचे खूप खूप आभार. समता, तेजस्विनी, मीनाक्षी आणि Bhagyashree, thank you for coming live. आणि जे कोणी आले असतील त्यांना नावं मला कळली नाही, पण thank you very much. ठीक आहे, भेटूयात असंच पुन्हा भेटत राहू. आता हळूहळू पुन्हा मी लाईव्ह यायला सुरू करेन. एक पुस्तक आत्ता वाचून झालं मध्यंतरी, माझं इंग्लिश होतं ते, पण पार्श्वभूमी मराठी आहे, महाराष्ट्रातली आहे, पण बोलू त्याच्यावरती. आपलाच एक मित्र आहे, त्याच्या पुस्तकाचा एकदा रिव्ह्यू मी केलेला आहे, पण त्या पुस्तकाबद्दलसुद्धा मी बोलेन. आता रजा घेतो, काळजी घ्या स्वतःची आणि थंडी पडली आहे, एन्जॉय पण करा. ठीक आहे, thank you.